माधुरी महेंद्रा प्रतिष्ठान कलमठ आयोजित भारतीय स्वातंत्र्यदिनी मोफत रक्तगट तपासणी शिबिराचं आयोजन कणकवली तहसील कार्यालय आवारात करण्यात आलं. आमदार नितेश राणे यांच्या हस्ते या रक्तगट तपासणी शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी प्रांताधिकारी काकतकर, तहसीलदार दीक्षांत देशपांडे, कणकवली सभापती मनोज रावराणे, नायब तहसीलदार दिलीप पाटील, मिलिंद मेस्त्री, ॲडव्होकेट सावंत, डॉक्टर संदीप नाटेकर, डॉक्टर सई लळित, रुपा सांडव आदी उपस्थित होते. कैलासवासी प्राध्यापक महेंद्र नाटेकर यांनी सुरू केलेल्या माधुरी महेंद्र प्रतिष्ठानच्या वतीनं विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात येतं. स्वातंत्र्यदिनी मोफत रक्तगट तपासणी शिबिराला कणकवली तहसीलदार दीक्षांत देशपांडे, प्रांत अधिकारी श्रीयुत काकतकर, डॉक्टर असोसिएशनचे विद्याधर तायशेटे, सुहास पावसकर, नायब तहसीलदार दिलीप पाटील, पत्रकार अशोक करंबेळकर यांच्यासह अधिकारी वर्गानं या शिबिराला भेट देत डॉक्टर नाटेकर यांच्या सामाजिक बांधिलकी जोपासत स्वातंत्र्यदिनी मोफत उपक्रम राबवल्याबद्दल प्रशंसा करत शुभेच्छा दिल्या. सुमारे 100 लोकांनी या रक्तगट तपासणी शिबिराचा लाभ घेतला.
आज भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आमचं जे माधुरी महेंद्र प्रतिष्ठान आहे त्याच्यामार्फत हे मोफत रक्तगट तपासणीचं शिबिर या ठिकाणी तहसीलदार कार्यालयाच्याच आवारात आम्ही आयोजित केलं. माधुरी महेंद्र प्रतिष्ठान मार्फत अनेक सामाजिक उपक्रम आम्ही आयोजित करत असतो. आमच्या वडिलांनी हे प्रतिष्ठान स्थापन केलेलं आहे आणि केवळ याच हेतूने की समाजा उपयोगी काही ना काही कार्यक्रम या माध्यमातून घडत राहावे. आज माननीय आमदार नितेशजी राणे यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन झालं. रक्तगट माहीत असणं ही प्रत्येकाला अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. अनेक वेळा कोणावर कोणती इमर्जन्सी येईल सांगू शकत नाही. अपघात झाला असता काय करायचं अचानक वेळी हे कळत नसतं. त्यामुळे रक्तगट माहीत असेल तर ताबडतोब रक्ताची व्यवस्था आपण करू शकतो आणि सामाजिक ही गरज लक्षात घेऊन या ठिकाणी आम्ही हे मोफत रक्तगट तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.